चला बनवूया लिंबाचं लोणचं, गोड आणि तिखट. मी लिंब घेतलेले अर्धा किलो लिंब आहे आणि ते छान धुवून घेतलेले आहे मी स्वच्छ आणि पुसून घेतलेले आहे. आपण मिठाच्या पाण्यात पण ते पाच मिनटासाठी ठेवू शकतो, म्हणजे सगळी घाण निघून जाते आणि लिंब स्वच्छ होतात एकदम. आणि एकदम कोरडे करून घ्यायचे आपल्याला लिंब, पाणी नाही राहिलं पाहिजे, ओलसरपणा. आणि मी त्याचे छान काप करून घेतलेले आहे. थोड्या वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे मी लोणचं, म्हणजे मी नेहमी करते असं. तिखट पण असतं आणि गोड तिखट पण असतं. आणि बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता लिंबाचे काप टाकलेले आहे. थोडंसंच आपल्याला फिरून घ्यायचं आहे मिक्सर. बघा अशा प्रकारे मी हे काढून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी तिखट, लाल तिखट टाकलेलं आहे, जिरे पावडर, काळं मीठ, आपलं साधं मीठ आणि आमचूर पावडर टाकलेली. टेस्ट फार छान येते त्याच्याने. आणि छान आपण पूर्ण मसाला तो हे करून घ्यायचा आहे लिंबाचा. आणि त्याच्यामध्ये मी साखर घेतलेली आहे. साखर आहे माझी तीनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे मी, कमी जास्त पण करू शकता आपण. आणि छान ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं. आणि मी कुकरमध्ये ते एक शिट्टी काढणार आहे कुकरची. बघा हे अशा प्रकारे कुकरमध्ये झालेलं आहे. आणि एका बाऊलमध्ये मी काढून घेतलं आहे ते. गार झाल्यानंतर आपण काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. थोडासा घट्टपणा होईल मग गार झाल्यानंतर. बघा अशा पद्धत अशा प्रकारे झालेले बघा हे लोणचं, खूप छान टेस्ट. तुम्ही पण करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला बाय.